चंदगड पोलीस कॉटर्स मोजतायत अखेरची घटका, पोलीस कर्मचारी राहत नाहीत, नवी इमारत वापराविना पडून, शासनाच्या लाखो रुपयांचा अपव्यय, इमारतीचा दुसऱ्या उपयोगाचा विचार आवश्यक.
चंदगड पोलीस स्टेशनसाठी उभारण्यात आलेल्या पोलीस क्वार्टर्स आता अक्षरशः ओसाड झाल्यात. कर्मचाऱ्यांसाठी बांधण्यात आलेल्या या इमारतीत कोणीही राहत नसल्यानं त्या वापराविना बंद अवस्थेत आहेत. या क्वार्टर्स पोलीस स्टेशनपासून आणि मुख्य शहरापासून दूर असल्यानं तिथं राहण्यास कुणीही इच्छुक नाही. यामुळं नव्यानं उभारलेली इमारत तसंच आधीची क्वार्टर्स वापराविना पडून आहेत. पोलीस कर्मचारी मुलांच्या शिक्षणाच्या सुविधा, बाजारपेठ, आरोग्य सुविधा आणि रोजच्या गरजांच्या दृष्टिकोनातून शहरात राहणंच अधिक सोयीचं समजतात. त्यामुळं या क्वार्टर्सकडे कुणाचंच लक्ष नसल्याचं स्पष्ट होत आहे. परिसरात झाडं झुडपं वाढली असून त्यांनी इमारतींना वेढा दिलाय. नव्यानं बांधलेली अपार्टमेंट सुद्धा रिकामी असून त्याचा वापर होत नसल्यानं कोणासाठी ही उभारणी असा प्रश्न उपस्थित होतो. सद्यस्थितीत या क्वार्टर्सच्या देखभालीकडे कुणीच लक्ष देत नसल्यानं शासनाचे लाखो रुपये वाया जात आहेत. जर पोलीस कर्मचारी इथं राहणार नसतील तर या इमारतींचा उपयोग इतर शासकीय कार्यालयांसाठी केला जावा, जेणेकरून त्या सुस्थितीत राहतील आणि सार्वजनिक निधीचा अपव्यय होणार नाही. ही भावना त्या परिसरातून जाताना प्रत्येकाच्या मनात उमटल्याशिवाय राहत नाही.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.